नमस्कार मंडळी, काय चाललंय? नमस्कार सगळ्यांना. पोर बघा निवांत खेळायला लागली ती बघा. कसा दणका उठलाय. आणि आमची बघा अंकिता बघा आजारी पडली आहे. काय झालं बाई? हा, खरं दुखते का? ताप आलाय का? हा? ताप आलाय. शाळेत काय खाल्लं होतं?
काय नाही.
हा?
काहीच नाही.
खाल्लं होतं काय तर?
पैसे नव्हते तर.
पैसे नव्हतं, मग आजारी कशी काय पडली? आजारी परी कशी बसली होती का? गोळा खेळते का? खेळा खेळा. अंकिताला दवाखान्यात न्यायला लागतंय बघा. अंकिता पडली, पुरगी तापली की ग? औ, पुरगी तापली की. पाहुणे बघा बघा काय करायला लागली त्या. सारखा आरसान कांगवा जाया.
आरसा कंगवा कुठे आताच घेतलाय ना, आंघोळ केली, आता डोकं बिकं विचारून बसावं.
अहो, आमचं कसं आहे गावठी तुम्हाला सांगतो, निवांत.
तुम्ही सकाळी किती
तुम्ही राव सारख्या नव्या साड्या घालताय, पुन्हा सारखं हातात कांगवा.
कवा घातली नवी साडी? आता इथं आहे तर घालू दे की. तिकडं काय आम्हाला पण काम करावंच लागतं ना.
बघ बाई. हा, जा जा. अहो, आम्ही साधी माणसं आहे, गावठी माणसं आहे, मॉडर्न राहता येत नाही.
पहाटच उठून
आमच्या शर्टाला गोंडी बिन नाही. हो का, ही गोंडी आहे बसली तर हो का, ही निघते. आता ही गोंडी आहे असं करूच तर निघते या. काय करायचं, गरिबी वाईट आहे हो.
हा, हो हो, खरंय खरंय, लय वाईट आहे गरिबी.
गरिबीला लाजून चालत नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. आता तुम्ही पहाटच उठून आंघोळ केली, फ्रेश झाला.
पहाटच उठून कशाला केली आहे?
मग कवा आंघोळ केली?
7:30ला केली आहे. पहाट उठलो तर व्यायाम व्यायाम करून पण आंघोळ केली या.
बरे बा, तुम्हाला व्यायाम करायची सवय लागली.
सवय लागली ना व लावली आहे सवय.
काय होतं व्यायाम केले? आम्हाला सांगा, आम्ही बी करतो उद्या. काय
का का होतंय? गुदगुले होते तर का होतंय? या व्यायाम व्यायाम केल्यानं का होया जाया?
काय प्रॉफिट होत असलं शरीरासाठी तर सांगा.
अहो, ही व्यायाम व्यायाम केलं म्हणजे रुपया खर्च नाही शरीराला.
काय म्हणताय?
खरंच तर. आता तुमचं काय दुखतंय?
माझे डोळे, डोकं.
हा, मग ती डॉक्टरला 500 रुपयाचा जाऊन द्यायला लागते तर. आता एक वर्ष कंप्लीट झाला, माझा रुपया खर्च नाही डॉक्टरला.
व्यायाममुळं?
हा.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. मग आम्हाला बी करावं लागेल उद्यापासून.
करावं लागल ही गोष्टी वेगळी. उद्यापासून मी पण करणार. काय झालं तर मी काम काम सोडणार, पण काम व्यायाम करणार. शी म्हणणं योग्य आहे. करावं लागेल म्हणलं का मग पुढच्या वर्षी
एक्सरसाइज करावं लागेल शरीरासाठी जर व्यवस्थित असलं.
एक्सरसाइज नाही तसलं, व्यायाम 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 करायचा, एक्सरसाइज नाही ना.
एक्सरसाइज म्हणते तर.
नाही नाही, तसलं आम्हाला जमत नाही का व्यायाम.
तुमचं तर सेकंड इयर झालंय आणि व्यायाम म्हणा.
कुठं सेकंड इयर? आठवी पास गडी आहे ना.
असं नाही वाटत मला.
आठवी पास आहे, उगा आपला ही लाल टी शर्ट घातलाय म्हणून.
असं वाटतंय तुमचं लय शिक्षण झालंय.
नाही नाही, शिक्षण नाही आणि काय नाही.
एवढं नॉलेज कुठून आलंय मग तुम्हाला?
माणसं कमावणं हे माझं शिक्षण आहे का ना मित्रांनो?
तेवढं आहे बरं का. माणसं लय कमवली तुम्ही आतापर्यंत.
मग ढिगान. अरे मी जरी ह्या पृथ्वी तलावनं गेलो बाय चान्स, अशी माझ्या अंगावर माणसं लोळणार लोळणार, एवढी माणसं मी कमवली ती आणि हिथून पुढं तरी कमवणार.
अरे वा.
मी दिसलो नाही पाहिजे अशी माणसं कमवून ठेवणार आहे क्षणाक्षणा. तुम्ही येणार का नाही बरं?
ए बाबा.
माणसाचं नाव, तुम्ही येणार का नाही महत्व सांगा.
असं बोलल्यावर काय बोलावं आता?
नाही खरं, एक दिवस तर जावंच लागणार आहे. हे आता तो बाहुला बाहुलीचा खेळ आहे.
हो.
आज इकडे झाला मला का तकडे मरत या.
बरोबर.
ही पहिल्यासारखं नाही आणि पहिल्यासारखं माणसं बी प्रामाणिक नाही ती.
हा हा हा
हं, आणि पहिल्यासारखं माणसं ये जा कोण बी कोणाला म्हणत नाही ती.
हा हा
लय बेकार दुनिया निघाली आता.
आहे, माणसाचं काय खरंय, कुणाचं कधी काय होईल ते.
आज पाहुणा आला आणि उद्या राहिला आणि परवा दिवशी जर पाहुणा जाय ना, माणसं त्याला कटाळती ती. ह्याच्या आईला ही कशाला आले रे, जाय ना बी लवकर म्हणते ती सरळ.
हा, मग काय, तेवढं आहे ते.
पण राहावा म्हणणारी, खावा पिवा राहावा पाणी देणारी, पाहुणचार करणारी माणसं या जगात लय कमी आहे ती.
हो, लय कमी.
तुम्ही आता दुनिया फिरलाय, माझ्यापेक्षा तुम्ही दुनिया जरा जास्त फिरलाय.
फिरले ना.
हा, मग तुम्हाला अनुभव आला सर, कोण चांगला आहे कोण.
100% वाईट लोक आहे, 100%.
आमच्या सकट.
नाही नाही नाही.
आमच्या सकट वाईट आहे ती.
अहो, तुम्ही निवडून पडला जगात.
नाही नाही, तसं नाही.
निवडून पडला तुम्ही.
नाही नाही, तसं.
निवडून पडला ना. तुमच्याकडे जितकी माणुसकी आज बघायला भेटत
माझ्याकडे घरातल्या सगळ्याच माणसाचे का कसे आहे?
सगळ्यांची, सगळ्या फॅमिलीची, तुमच्या सरगर फॅमिली म्हणजे फॅमिली बद्दलच बोलते मी. सगळेच माणुसकीचे लोक आहेत.
हाय ना?
त्यांना मवाळकी आहे, माणसाची आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत माणसं येतात ना. आम्ही तरी काय, तुमची आमची ओळख होती का? तुमच्या या प्रेमळ स्वभावामुळे आम्ही इथपर्यंत
नाही, नाही, आम्हाला कसं आहे, माणूस आल्याला खपत, गेल्याला खपत नाही.
हो ना?
आमच्याकडे ही अशी सिस्टीम आहे अशी.
तुमच्याकडे अशी सिस्टीम आहे का, तुमच्याच घरी सगळ्यांनी यायचं, तुम्ही दुसऱ्याच्या घरी नाही जायचं, असं काय
नाही, शक्य नाही ते, परपंचातनं जाणं होत नाही हो, काय करायचं?
आम्ही कसं आलो? आम्हाला परपंच नाही का?
अहो हाय की तरी बिन तुमचा जरा बारका परपंच आहे, माझा जरा मोठा झालाय परपंच. माझ्या माग हे आहे, आमची शिळी आहे, दोन म्हशी आहेत ह्या पुन्हा.
तसंच असतंय, माणसं मोठी झाले की मग गरीबाकडे जाणं.
नाही, असं म्हणा का?
हा, तसंच असतंय. मग आता कसं मला लय परपंच मोठा झालाय.
नाही, परपंच हाय की, घरदार हाय सगळं, हा हाय, फिरणार तर हाय हो, पण माणसाकडे कसं आहे, फिरायचं म्हणलं तर पैसा लागतोय.
आणि पैसा, अगो बया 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 बया.
पैसा लागतोय हो. पैसा असल्याशिवाय काय आहे का सांगा?
आम्ही कसं आलो? पैसे पाणी देऊन आलो का बस?
अहो, तुमचा खर्च कमी आहे, माझा खर्च जास्त आहे. मी घरातनं जरी निघालो तर मला घरातनं माघारी पुन्हा त्या पाहुण्या दारात नेऊस तर माझा 4 ते 5 हजार रुपये खर्च होतोय.
गाडीला हा 2-3 हजाराचं त्याल पाहुण्यात चाललंय म्हणले ना, तर मोकळ्या हाताने जायचंय का त्याला? काय तर शिपाशाचं किलोभर सफरचंद, काय बिस्किटचं पुडं बिडं असं शिपाशे रुपये जाते. बरं पाहुण्यात एखादं लेकरू असलं, त्याला एक 50-50 दिलं तरी त्याचं एक 100 एक झालं, असं 5,000 पुरत आहे. बरं माझी लेकरं पण आली, त्या लेकरासनी माझा 1,001 रुपये खर्च होतो इकडं तिकडं.
आणि ते कुठं जायचं म्हणल्यावर होणारच ना खर्च झाल्याशिवाय कसं?
मग तुमचा खर्च बारीक आहे तसा हो.
बारीक.
मी कुठं चाललो माझी फॅमिली घेऊन जायला लागते मला हो.
तुम्हाला बी दोन तीनच लेकर आहेत, मला बी दोनच लेकर आहेत, पण एवढं की जसं
अहो, हाय बरं, तुमची लेकरं जरा मोठी आहे, ती शाळेत गेली ती आम.
बाय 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 बाय, किती मोठे, एवढी पोरगी आहे माझी.
मग झालीच की मोठी.
तेवढी पोरगी आणि पोरगा तर तिच्यापेक्षा बी लहान आहे.
बरं असू द्या, जाऊ द्या. तुम्ही काय बोलायला, बीडकरची माणसं काय ऐकत नाही ती बोलायला.
हा. मी खरं बोलते माहिती का?
मग आम्ही खोटं बोलतोय मग आम्ही
हा, मग तुम्ही काय येत नाही आमच्या इकडं? मला त्या प्रश्न हो, किती वेळेस बोलवायची तुम्हाला?
तुम्ही बोलवलं तर येईल ना. कधी बोलवलं?
खरं बोला पब्लिकला आता. मी बोलिलं नाही का तुम्हाला?
हा, काय आमचं आमचं बोकडा या म्हणलंय का?
हा, कवा?
बोकडायचं तर बोलवलं तुम्ही, गुळ मडायला वाटत नाही हो. <laughs>
गुळमटाला बरं स्पेशल करू ना तुमच्यासाठी.
बकरा असल्यावर सांगत जा हो. तुमच्याकडे देव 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 हाय का नाही, करते का नाही ते?
करतेत ना, पिराला बकरा असतंय.
हा
पिराला बकरं कापतो ना आम्ही.
होय, तेवढ्या मसोबा बिरोबा नाही का?
हा, दरवर्षी असते. तसं काय नाही बुवा, त्याला नाही कापत आमच्या इकडं.
आईला धनगराला तर द्याव मसोबा बिरोबा
हाय हो, पण करीत नाही तर फक्त तेवढ्याच देवाला करते असं म्हणायले मी.
असं आहे.
हा,
बरं ते कागवा फिरवू नका.
जाऊ का मी व्हिडिओ मधून? लावू आता लोक इकडे.
<laughs> हा. चालू आहे मित्रांनो असं. आता आमच्या अंकिताला न्यायचं आहे आता दवाखान्यात. अंट्या कुठे गेला? अंट्या अंट्या शेवट करमत नाही बघा आम्हाला. आमच्या दवाखान्यात जायचं म्हणलं तर तुम्हाला सांगतो, इथनं 10 किलोमीटर आम्हाला जावं लागते. गावात आमच्या दवाखान्यात नाही.
मोबाईल पडेल मागं माझा.
कोणाच आहे? कुठं आहे?
तिथंच मागं त्या ह्याच्यावर. पडला पडला पडला.
हा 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 बरं सांगितलं पडलं. असं ठेवत जाऊ नका मोबाईल. ये ये. दवाखान्याला जायचं म्हणलं तर इथनं डिगांच्या आटपाडीला जावं लागते बघा. असलं हे आहे काय. बरी झाली का? कसं काय बोलल्यामुळं आमच्या अंकिता बघा बरीच झाली बघा बोलल्यामुळं नुसती बरं का. का डॉक्टर टोची करते म्हणून का खोटं बोलते कोणा ठाव. पाणी आणि बाय तांब भरून.
मला जायचंय दवाखान्यात.
माणूस सिटीत सगळ्या सुविधा भेटते, दवाखाना ही सगळा जवळ आहे, खरा आहे. पर गावाकडचं आयुष्य जे आहे ती सगळ्यात चांगलं आयुष्य आहे. गावाकडच्या जीवन जे जगते ना माणूस, ती आनंदात माणूस जगते. आणि सिटीतलं कसं आहे की चार भिंती या आत बसूनच माणूस माणूस झुरत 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 जातो या बसणाऱ्या माणसाला. गावाकडं तुम्हाला सांगतो कोंबडं कुत्रं असतंय, हाड छो म्हणत माणूस जगतंय आणि आनंद त्यात आहे बघा. बरं आहे का नाही सांगा?